नमस्कार शेतकरी बांधवांनो, बातमी आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भात. कारण की राज्यामध्ये नमोचा सातवा हप्ता वितरित झाला तेव्हापासूनच आणि त्याच्या अगोदरपासूनच एक बातमी प्रचंड व्हायरल होत होती की सातव्या हप्त्यासोबतच आठवा हप्ता मिळणार. मात्र सातवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झाला आहे, परंतु आठवा हप्ता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. आणि या आठव्या हप्ता आता कधी वितरित होणार आहे या संदर्भात शेतकऱ्यांना मोठी म्हणजे उत्सुकता आहे. आणि या संदर्भात मोठमोठ्या नामांकित चॅनल्सद्वारे मित्रांनो माहितीसुद्धा देण्यात येत आहे की आता आठवा हप्ता जाहीर होणार आहे. आणि या गोष्टी सत्यतासुद्धा आहे मित्रांनो, कारण की नमोचा आठवा हप्ता आता खरंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भात राज्य शासनाचे ऑफिशियली डिटेल आलेले आहेत आणि या डिटेलवरून तुम्हाला हा नमोचा जो आठवा हप्ता आहे ना तो कोणत्या तारखेला जमा होणार आहे, कधी जमा होणार आहे, किती जमा होणार आहे, सर्व अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहो. फक्त तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. हे सर्व अपडेट पाहूया मित्रांनो. तर शासन निर्णय जेव्हा सातव्या हप्त्यासंदर्भात आलेला होता तेव्हाच आपल्याला समजलं होतं की राज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत ब्याण्णव लाखच्या जवळपास शेतकरी पात्र आहेत आणि या हप्त्यासंदर्भात जेवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होत असते ती एक कोटी नाही एक हजार नऊशे वीस कोटी रुपयांचा जो निधी आहे ना मित्रांनो तो या योजनेअंतर्गत मिळत असतो. ही गोष्ट आपल्याला स्पष्ट झालेली आहे. आणि आता एवढा जो निधी जो सातव्या हप्त्यासंदर्भात म्हणजे की दोन हजार रुपयाचा एक हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला ना, तेवढाच आता आठव्या हप्त्यासंदर्भात जमा होणार आहे. आता शेतकरी म्हणत असेल की सातवा हप्ता तर आताच मिळाला, तर आठवा हप्ता कसा काय मिळणार आहे? तर तुम्हाला सांगतो की नमोचा सहावा हप्ता आपल्याला फेब्रुवारीमध्ये जमा झालेला होता आणि तिथून चार महिने जर आपण पुढे पकडले तर जूनपर्यंत आपले चार महिने तिथेच कंप्लीट होतात. तो नमोच्या हप्त्यासंदर्भात जो शासकीय डिले होता तो त्या ठिकाणी आला आणि आपल्याला दोन ते तीन महिन्याचा गॅप पाहायला मिळाला त्या ठिकाणी. या अगोदरच नमोच्या हप्त्याची तारीख ही निघून गेलेली होती मित्रांनो, जूनमध्येच त्याची तारीख निघून गेलेली होती. आणि जूननंतर जर समोर पाहिलं तर जून, जुलै, ऑगस्ट आणि आता सप्टेंबर जवळजवळ हा पूर्ण होत आपल्याला दिसत आहे आणि चार महिन्याचा कालावधी समोर येत आहे. म्हणजेच की जे बातमी मागे आपल्याला पाहायला मिळाली होती की नमोच्या सातव्या हप्त्यासोबतच आठवा हप्ता मिळणार आहे, ते या संदर्भात देण्यात आलेली होती, कारण की आठव्या हप्त्याचाही टाईम आता जवळ आलेला आहे म्हणून सातव्यासोबतच आठवा आपल्याला मिळणार आहे. पण त्यावेळेस तो मिळाला नाही मित्रांनो, परंतु आता तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तो कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे ते पाहूया. तर शासन निर्णयाच्या अनुसार राज्य सरकारनं दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये जो नमोचा आठवा हप्ता आहे ना तो दसऱ्याला किंवा दिवाळीच्या निमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. काही जास्त टाईम आपला राहिला नाही आहे, एक महिन्याचा कालावधी राहिलेला आहे आणि तो एक महिन्याचा कालावधी दसऱ्याला दिवाळीला पूर्ण होणार आहे. म्हणून दसऱ्याला बोनस म्हणून देणार आहेत किंवा दिवाळीला बोनस म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपल्याला नमोचा आठवा हप्ताची रक्कम पाहायला मिळणार आहे. आणि सोबतच पी एम किसानचा एकवीसवा हप्ताही आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे, कारण की त्याचीही टाईमलाईन थोडा शासकीय डिले झालेला होता आणि त्याची टाईमलाईन आता पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पी एमचं सांगू शकत नाही, मात्र नमोचा जो आठवा हप्ता आहे ना तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता म्हणजेच की दसरा किंवा दिवाळीनिमित्त जमा होणार आहे. ही शासकीय माहिती आहे मित्रांनो आणि एकदम खरी माहिती आहे. जरीही नमोचा हप्ता आपल्याला काही दिवसांपूर्वीच मिळाला असेल, परंतु त्याचा टाईम अगोदरच संपलेला होता. जवळजवळ दोन ते तीन महिने त्याला कंप्लीट झालेला आहेत आणि आता हा चौथा महिना त्याला कंप्लीट होत आहे. नंतर आपल्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. शासकीय माहितीनुसार हे अपडेट तुम्हाला देण्यात येत आहे, कारण की राज्यामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात उत्सुकता आहे. या टॉपिकवर एक मागे सुद्धा व्हिडिओ मिळा म्हणजे आपण बनवला होता आणि त्यालाच चांगला रिस्पॉन्स तुम्ही दिला. त्यानंतर हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो, कारण की शेतकऱ्यांना संभ्रम आहे की खरंच मिळणार आहे की नाही मिळणार आहे. तर तुम्हाला सांगतो की शंभर टक्का जो नमोचा आठवा हप्ता आहे तो आपल्याला आता एक महिन्याच्या अंतरावर चेअर होणार आहे. काही दिवस आता हा महिना संपायला झालेले आहेत आणि हा महिना संपल्यानंतर दसऱ्याला किंवा दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपल्याला नमोचा आठवा हप्ता हा पाहायला मिळणार आहे. संबंधात तुम्हाला काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.